काल संध्याकाळी साडे अकराच्या दरम्यान कोथुडपुरूच्या हद्दीमध्ये मुठेश्वर या भागामध्ये एक फायरिंगची इन्सिडन्स घडलेला आहे यातील जोखमी आहे ज्याला ती गोळी लागलेली ला आहे तो प्रकाश धुमाळ नावाचा व्यक्ती आहे मूळचा राहणारा डांगे चौक पिंपरीच्या हद्दीपुतला आहे तो या ठिकाणी चिप नावाची कंपनी कोथूडमध्ये ते, ते काही साथीदार त्या ठिकाणी काम करत होते काल दुपारनंतर ते पार्टी करण्यासाठी शॉपवर जे पुणे ग्रामीणच्या हद्दीमध्ये तो एरिया आहे ते ते आ, आ, ते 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 त्या ठिकाणी पाठीकोड आल्यानंतर वापस येताना त्या ठिकाणी त्यांचा जो एक मित्र आहे तो कुथूडमध्ये ज्या भागात ही घटना घडली त्या भागात तिला ड्रॉप त्यांनी केलं होतं आणि त्या ठिकाणी थांबले होते त्याच्या पाठीमागूनच मग हे जे काही आरोपी आहेत म्हणजे संशयित आरोपी त्यांनी दोन मोटरसायकलवरती ते त्या ठिकाणी आले आणि मी आम्ही या ठिकाणीची बाई आहोत किंवा तुम्ही इथं काय रस्ता अडवला आहे म्हणून त्या जखमी आहे त्याला एक मांडीमध्ये फायरिंग फायरिंग केलेली आहे आणि ते नंतर निघून गेलेले आहेत याच्यामध्ये जखमीला प्रथम आपल्या डेक्कन हॉस्पिटल या ठिकाणी ॲडमिट केलेला आहे तो आउट ऑफ डेंजर आहे त्यानंतर दुसरी घटना लगेच एक दहा मिनटाच्या अंतरावरती सागर कॉलनीमध्ये या ठिकाणी झालेलं आहे या ठिकाणी दुसरा एक जखमी आहे त्याला याच आरोपींनी जे आहेत एक पाच सात लोक आणि त्याच्यासोबत काही लोक होते त्यांनी परत एक कोयत्यानी मारहाण करून मान्यवरती तो एक त्या जो जखमी आहे फिर्यादी आहे त्याला पण मारण्याचा प्रयत्न केला अशा दोन घटना आ, काल रात्री दहा पंधरा मिनिटाच्या अंतराने ह्या लोकांनी केलेल्या आहेत प्राथमिकदृष्ट्या हे सर्व माहिती मिळाली की हे सर्व आरोपी जे आहेत ते गायवेळ गँगचे मेंबर्स आहेत आणि बाकीचे आरोपीचे बाकी निष्पन्न करणे आणि त्याला हे करणे पोलिसांचं हे सुरू आहे त्याच्यामध्ये प्राथमिक याच्यामध्ये दोन गुन्हे दाखल केलेले आहेत तीन सात विथ आर्म्स आहे बाकीचे सेक्शन्स याच्यामध्ये लढलेले आहेत सर हे सगळे चार काय गुन्हे दाखल यांच्यामध्ये पार्श्वभूमी यांचे असे की हे सर्व जे आपल्याकडे जे जे बाहे भागामध्ये जे आहेत एक टोळी आहे घायवळ गँग नावाचे निलेश घायवेळ त्याचे सर्व सांगतात ह्या गँगचे सर्व मेंबर आहेत त्याच्यामध्ये त्याच्यावर पूर्वीचे काही मोका दाखल आहेत काही तीनशे सातशे प्रकार आहेत आणि हे यांचं गुन्हेगारीचा रेकॉर्ड आहे आणि त्याच गुन्हेगारीचे रेकॉर्ड हे जो मोठी चौक आहे या ठिकाणी आहे त्याच्यामध्ये पूर्वीच्या पण काही घटना त्या ठिकाणी दोन गँगमध्ये झालेल्या आहेत त्याच किंवा टोळीच्या येईल आपल्याला किंवा त्या भागामध्ये राहतात परंतु हे जे जखमी आहेत त्यांच्याशी यांचा काही तसा काही संबंध नव्हता किंवा त्यांच्या पूर्वीची काही गुन्हेगारी पण नाही त्यांचा काही वाद पण नव्हता बरोबर त्यांनीच केले त्याच लोकांनी नंतर पुढे जाऊन दहा पंधरा मिनिटांनी त्यांनीच ती घटना केलेली आहे आपण तीनशे सातशे आणि बाकी दाखल केली दोन्ही आरोपी हे सर्वच आहेत एक प्रकाश याच्यामध्ये जे आहेत त्याचं नाव आहे वैभव साठे म्हणून याचं नाव आहे श्रीकृष्ण नगर कारण तेच आहे की रस्ते हे रस्ते मध्ये उभे होते प्रशांत प्रकाश धुमाळ आणि वैभव साठे आणि आम्ही इथले बाह्य आहोत म्हणून आधी या धुमाळ यांच्यावरती झाला आणि त्यानंतर हे एकंदर याचा उद्देश आहे त्या ठिकाणी दहशत निर्माण करणे आणि हा पण घटना तसंच आहे का तुम्ही सांगा की धुमाळ यांच्या पुन्हा हे पुढे पळाले का जे साठे आहेत ते वैभव साठे नाही नाही वैभव साठे घटना वेगळी आहे हे जी पहिला प्रकार फायरिंग झाला याच्यामध्ये प्रकार वेगळा दुसरा प्रकार झालेला प्रकार पूर्णतः वेगळा आहे याच्यामध्ये यांचा का काही यांचा काही संबंध नाही हे त्या सागर कॉलनीमध्ये राहिला राहिल्यात आणि प्रकाश धुमाळ जे आहेत ते डांगेच या ठिकाणी राहणार सागर कॉलनीमध्ये आता प्राथमिकदृष्ट्या याच्यामध्ये जे आरोपीन आमच्याकडे निष्पन्न झाले जे साक्षीदार आहेत ते नुसार तो गुन्हा दाखल केलेला आहे याच्यामध्ये बाकीची बाकीच्या आरोपी तुम्ही सांगताय त्याच्यावर त्याचा डायरेक्ट किंवा व काय रोल आहे का याच्यामध्ये तर पोलीस तपास करत आहेत कुठे काय करत होते दिवे का होते काय करत होते त्या ठिकाणी त्या ठिकाणी 8:30 च्या दरम्यान त्या ठिकाणी तिथो होते ताबडतोब सागरपोट हल्ला करून तिकडे गेले तिकडे गेले आणि ते थिकन ते सामान्य नागरिक आहेत सामान्य नागरिक सामान्य नागरिक कुठली पार्श्वभूमीने आणि इथला जो आरोपी आहे त्याला त्याच भागात राहिलेला आहे त्याच्यामुळं तो प्रकार झाल्यानंतर याच्यामध्ये मयूर कुमरे म्हणून आहे त्यांनी ही घटना केली आहे त्याच्यासोबतची बाकी साथीदार म्हणजे गणेश राऊत आहे मयंक व्यास रोहित आखाडे आनंद चांदलेकर आणि विनय फाटक आणि इतर काही लोक आहेत त्याचा अजून रोल त्यांचा निष्पन्न होत आहे आणि पोलीस त्याच्यामध्ये वर्कआउट करत आहेत हो सगळे त्या जे आहेत त्याच भागात राहतात आणि जे तुम्ही घेतले निलेश घायवळ याच्या संदर्भात सर्व आरोपींचे नाव आहेत माहिती अशी मिळते की ती काही त्यांचं पण दारूचं सेवन केलं होतं आणि प्राथमिक दृष्ट्या समोर येते परंतु आम्ही व्हेरीफाय करत आहेत आणि काही चायनीज वगैरे काही खायला त्या ठिकाणी चांगली चौकाच्या प्लीकर तिकडे गेले होते तर येता असताना हे पण लोक समोरून होते समोर आणि नंतर ज्या ठिकाणी फायरिंग झाली त्या ठिकाणी त्यांचे मित्राला ड्रॉप केल्यानंतर हे मागून आले त्या ठिकाणी आणि तिथं त्यांची ही घटना झालेली आहे तर ते असे रस्त्याच्या कडे लोक होते गाडीवरून चालले होते की काय नक्की नाही जेव्हा ही घटना झाली त्यावेळेस हे परत सगळं तिकडे त्यांच्या सागर गेले त्यावेळेस त्यांचं तिथं आहे तो दुसरा फिर्यादी सागर त्या ठिकाणी तो राहणार राहायला त्या ठिकाणी आहे आणि यातला एक आरोपी पण त्या ठिकाणी राहिला त्याच्यामुळे ते रस्त्यात दिसून दहशत करायची आणि किंवा आपला वर्चस्व करायचं हा एक प्राथमिक उद्देश दिसतो परंतु जी घटना ती फायरिंग झालेली आहे पहिल्यांदा घटना झालेली त्याच्यामुळे त्यांचं काही त्यांचं पूर्वीचं काय यांच्या शिवाय वैर काय असं बिलकुल प्रथम दर्शन वाटत नाही सर पोलीस स्टेशनचा अंत्य पहिली घटनेचा साधारण दोनशे मीटरचा आहे सगळे मुख्यातले आरोपी आहेत त्यांच्याकडे कोयते येतात पिस्तू येतात आणि पोलीस स्टेशनच्या हद्दीच्या जवळ घटना घडते की पोलिसांचा अपयश नाही का त्यांच्यावरती रेकॉर्ड गुन्हे असतील अशा पद्धतीने पिस्टल वापरणं किंवा मग असे साहित्य कुठून येतात पोलिसांचा अपयश आहे असं वाटत असं असं बिलकुल मत नाही कारण यांच्यावरती सर्वांचं आपल्या पोलीस त्यांचं त्यांचं चेकिंग राहतं यांचा वाच होतो यांच्या पूर्वीच्या पण प्रिव्हेंटॅक्शन झालेल्या आहेत आणि कंटिन्युअस यांच्यामध्ये कुठलंही तक्रार आली तर पोलीस त्याच्यामध्ये ॲक्शन घेते आता ही घटना झाल्यानंतर सुद्धा पोलिसांनी ताबडतोब लगेच त्या ठिकाणी आरोपी शोधणे किंवा पुढची बाकीची कारवाई आहे ती तत्काळ सुरू करून बाकी आता आरोपी काही आपल्या याच्यामध्ये आहेत इंटरव्ह्युगेशन मध्ये आहेत आणि त्याचा बाकीचा रोल निष्पन्न झाल्यानंतर पुढची याच्यामध्ये कारवाई आम्ही करत आहोत सर सर त्यांचे सदस्य असे फिरतात बोलते घेतात बंदी घेतात सर्वसामान्यवर फायरिंग होते कोणताही टोळी किंवा काय असं जो आपण जे म्हणत आहे कायद्यापेक्षा कुणी श्रेष्ठ नाही कायदा सर्वोच्च आहे याच्यामध्ये कुणी जर काय कायदा हातात घेण्याचा किंवा मी काही या भागातल्या अमुक आहे तमुक आहे जर कुणी जर प्रयत्न करत असेल तर त्याला निश्चित पोलीस आणि जे कायदा आहे त्याचा धाक आणि जरब बसवल्याशिवाय पोलीस राहणार नाही किंवा कायदा त्या ठिकाणी सक्षम आहे सर्व ज्या बाकी काय टोळ्या जर आम्ही तुम्ही सांगतायत याच्यामध्ये पोलीस कायद्यानुसार काम करतात याच्यानंतर अशा घटना घडू नये यासाठी काय नेमकं पोलिसांकडून केले जाणार या दोन टोळ्यांसंदर्भात आता याच्यामध्ये जे पहिले तुम्ही सांगितलं गजानन मारणे हे सर्व पूर्ण रळीवरती मोका लावले ते सर्व आरोपी आतमध्ये आता याच्यामध्ये सुद्धा हा जो प्रकार झालेला रात्री याच्यामध्ये सुद्धा पोलीस जी कठोरातली कठोर कारवाई आहे त्या दृष्टीने नक्कीच याच्यामध्ये काम करत आहे आणि नक्कीच तुम्हाला याच्यामध्ये काम केलं तुम्हाला दिसेल तुम्हाला मी सांगितलं की ह्याच्यामध्ये जे जे आहेत प्रत्यक्ष असतील अप्रत्यक्ष असतील किंवा ज्यांचा कोणाचा रोल निष्पन्न होईल कुणालाही स्पेअर केलं जाणार नाही